अतिशय झिरो नेतृत्व आहे. गेल्या 10 वर्षापासून 20 वर्षापासून त्यांच्या संघटना काम करतात, पण शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांची चामडी सुद्धा वाचू शकले नाही ते आजपर्यंत, चामडी सुद्धा वाचू शकले नाही. फक्त मिटिंगा घ्यायच्या, पैसा कमवायचा आणि निघून जायचं. याच्या पलीकडे इतर संघटना काही काम करत नाही. मी आता मध्यंतरी आपल्या प्रत्येक ग्रुपवर एक व्हिडिओ सोडवला होता की महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण सर्व एकत्र या, मुंबईमध्ये आवाज जातात बैठण्यापेक्षा मुंबईमध्ये उतरायचं आणि मंत्रालयात पायी पायी निघायचं. पण ही एकाही संघटनेची हिंमत नाहीये, कारण हे राजकीय लोकांचे गुलाम आहे हे संघटनेवाले. आणि हा वर्तमान कामगार संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष कोणाचा गुलामगिरी करत नाही, लक्षात आलाय गोष्ट. मी जे स्पष्ट असेल ते स्पष्ट बोलतो. मला जी गोष्ट आवडणार असेल ती मी त्या पद्धतीनेच करणार, मला जी गोष्ट आवडणारी नसेल तर मी ती करणार नाही. पण मला जी गोष्ट करायची ती करणारच मी, कारण ते केल्याशिवाय मला रात्री झोप येत नाही. तर म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनेक काही घटना घडल्या आहेत. हे तुम्हाला माहिती आहे? बोलला माहिती आहे काही लोकांना? आता चांदवडचा एक विषय सांगितला दादांनी की 2-4 दिवसापूर्वी आमचं बोलणं चाललं होतं आणि तिथं बोलणं चालत असताना मला काल अध्यक्षांचा फोन आला आणि धक्कादायक बातमी मिळाली, आपलेच माणसं तांदूळ चोरतात. काय परिस्थिती, म्हणजे किती गुलाम आहे तुम्ही लोक. अरे 12 रुपये 13 रुपये किलो तांदूळ मिळतो तो, 12 रुपये 15 रुपये किलो असेल. हा किती? तर 3 रुपयासाठी एवढे लाचार कोणी? शालेय पोषण आहाराचे लोक मी पहिल्यांदा पाहिले एवढे लाचार. त्याच्यात तुम्हाला जे शाळेत तुम्ही काम करतात ना, काम मी किती म्हणलो तुम्हाला झाडलोट करू नका, हा तुमचा लाचारीपणा आहे. तुम्ही त्या शिक्षकाकडून तांदूळ घेतात म्हणून तुम्ही बाकीचं काम करतात. हे आमच्या हातात निदर्शनात आलं या गोष्टी. आम्ही शिक्षकांशी दोन दोन हात करण्याची परिस्थिती ठेवतो, अधिकाऱ्यांशी दोन दोन हात करण्याची परिस्थिती ठेवतो, पण तुम्हीच लोक इकडे लाचार झालेले. अहो तुम्ही 2 रुपये 3 रुपये किलोच्या तांदळासाठी लाचार होतात. मला विशेष वाटतंय तुमचं, तुम्हाला कसा न्याय मिळणार आहे?
शासनाने तुमच्यासाठी प्रोटोकॉल आणला, शासनाने तुमच्यासाठी GR आणला की शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी काय काम करायचं, काय काम नाही करायचं, हे तुमच्यासाठी आणलं आणि तुम्ही यासाठी एकत्र यायला तयार नाही. विशेष गोष्ट आहे, जर तुम्ही एकत्र येणार नसेल तर खरोखर सांगतो, तुम्हाला लाचारी करायची असेल तर 100% लाचारी करा, पण तुमचं भविष्य त्यात नाहीये, तुमचं भविष्य त्यात नाहीये. तुम्ही 2 रुपये 3 रुपये किलोच्या तांदळाला जर लाचार होणार असाल तर तुमचं भविष्य त्यात नाहीये. मी तुम्हाला ठामपणे सांगतो ही गोष्ट, कारण तुम्ही त्या शाळेचे आणि त्या शालेय व्यवस्थापन समितीचे गुलाम आहात. 100% तुम्ही गुलाम आहात. तुम्ही गुलामगिरीत काम करता, त्याच्यावर तुम्ही उच नाकाने शिक्षकाला प्रतिसाद देऊ शकत नाही, शिक्षकाला उत्तर देऊ शकत नाही, शालेय व्यवस्थापन समितीला सुद्धा उत्तर देऊ शकत नाही. याचं कारण 3 रुपये किलोचे तांदूळ, बरोबर आहेत ना? किती लोक तांदूळ नेले त्याच्यातून? किती लोक नेले? आता नाही वरात करणार कोणी, है ना? 2 किलो एक नाही ना, म्हातारी बरी. म्हणून तुम्हाला सांगतो या गोष्टी की काल त्या माणसाच्या गाडीमध्ये 4 कट्टे तांदूळ पकडले. 4 कट्टे तांदूळ पकडून त्यांच्या पाठीमागे पोलिसांनी पाठलाग केला. पोलिसांनी पाठलाग केल्यानंतर ती मारुती व्हॅन पोलीस स्टेशनला जमा केली. त्यांच्यावर गुन्हा 224 ना किती 124 ही कलम दाखल केलेली. म्हणजे आता तुम्हाला सांगतो की तुमच्या शाळेवरती धान्य कसं यायला लागलं आता? खराब येत आहे आता? आता नवीन नवीन कट्टे यायला लागले का? आमच्याकडे जर येवल्यामध्ये जर बघितलं, येवल्यामध्ये आमच्या महिलांना खडा दिसायची सुद्धा गरज नाही राहिली आता. मग तुम्ही ग्रुपला कधी टाकणार आहे ते? आमच्याकडे नवीन टोटल नवीन पॅकिंग आलेलं आहे. चांदवड तालुक्यात विचारा तुम्ही, पूर्ण आमच्याकडे नवीन स्टॉक आलेला आहे. जुना स्टॉक त्या अधिकाऱ्याला म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी यांना पत्र देताना मी त्यांना धमकी देऊन आलेलो होतो की जर नाशिक जिल्ह्यामध्ये कडधान्य खराब जर पाठवलं आणि जर माझ्या निदर्शन जर ती गाडी आली तर ती गाडी मी तिथंच पेटवून देणार, याची धमकी त्यांना देऊन आलेलो आहे. पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये टोटल मटेरियल हे नवीन आलेलं आहे टोटल. त्याच्यासाठी ते व्हिडिओ तुम्ही पाठवायचे ग्रुपला. तुम्ही एक तर ग्रुपवरच काही बोलते नाही, व्हॉट्सअप तर सगळेजण वापरतात पण ग्रुपवर कोणी काही बोलत नाही. तर मला तुम्हाला ही सर्वांना महत्वाची माहिती या ठिकाणी सांगायची होती. तुम्हाला समजले असेल, समजले ना? आणि पठाण भाईचा आता मला ते शेख भाईचं मला उत्तर द्यायचंय की माझं वैजापूरवर काही लक्ष कमी नाहीये, वैजापूरवर माझं लक्ष आहे, वैजापूरवर माझं 100% लक्ष राहणार आहे. त्या बाबतीत तुम्ही काही शंका बाळगू नका आणि शंका बाळगायचं काही कारण पण नाही. आता जी पब्लिक जर कमी तर मी सुद्धा समजू शकतो की शेतीचे दिवस चालू आहे सध्या. माझी मिसेस सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण मी तिला नाही आणू शकलो शेतीच्या कामामुळं, कारण माझ्या घरी कांद्याची लागण चालू आहे. तसं आपल्याही कामगारांचे तर कांद्याचे कामं चालू आहेत, बाजरी काढायचं काम चालू आहे, अनेक काही कामं चालू आहे. आपण रागा काही भरू नका, मलाही काही काही गोष्टी समजतात, कारण आपल्याला जी गोष्ट बोलायची होती ती एवढ्यात बोलता येणं शक्य नव्हतं आणि प्रत्येकाला व्हॉट्सअपवर सांगणं शक्य नव्हतं, पदाधिकाऱ्यांनाही सांगणं शक्य नव्हतं, कारण आपल्याला पाऊल खूप मोठं उचलायचं आहे आणि ते पाऊल अतिशय आक्रमक पाऊल आहे, ते ऐतिहासिक पाऊल आहे. आणि सरकारचा राहिला एक महिना, त्या एक महिन्यामध्ये आपल्या पदरी जर काही पडलं तर बाबांची काहीतरी कृपा होणार आहे. पण त्यासाठी एकनाथराव शिंदे काय म्हणतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माहिती आहे तुम्हाला? नाही, बरोबर. मग ज्या वेळेस आपण त्यांच्या सभेमध्ये गोंधळ घालू, काळे झेंडे दाखवू, मग आपण त्यांना सांगू, मी सांगेल त्यांना की साहेब तुम्ही तुमच्या सोशल मीडियाचे भाषण चेक करा, तुमचे राजकीय भाषण चेक करा, की तुम्ही असे सांगता मागितल्याशिवाय मिळत नाही, म्हणून आज आम्ही तुमच्याकडं मागण्यासाठी आलेलो आहे. तुमचा शब्द, त्यांचा शब्द आपल्याला त्यांच्याच अंगावरती टाकायचा एक लक्षात धरा. फक्त आता नियोजन करताना कुणी घाबरायचं नाही बिलकुल. गुन्हा दाखल झाला तर काही फरक पडत नाही, कारण गुन्हा झाला तर मग लगेच तुम्हाला म्हणतील कशाला गेली होती, तुझा काही खोळंबा होता का, म्हणजे तुमच्या घरात वाद, ज्यांच्या घरात वाद होणार असेल म्हणजे वाद करण्यासाठी मला फोन करताय का?
आली ती गंमत. मला तुमच्या वैजापूरमधून एक फोन आला होता, माहिती आहे का? मी नाव नाही घेत. काय फोन आला माहिती का? सर, मला माझ्या नवऱ्याने खूप मारलं. आता सर काय करत तिथं? सर काय काय होतं तिथं? बरोबर गोष्ट आहे. माझ्या नवऱ्याने मला खूप मारलं म्हणे, आता मी काय करणार तिथं? आता मी ती संघटना चालू की हिचा नवरा बघ. म्हणजे काय लोकांना काय समस्या सांगावं हे सुद्धा मला एक विशेष वाटतं की काही गोष्टीच्या समस्या सांगत नका बसू. फक्त आता मी जे सांगितलेली जी सूचना आहे ती अत्यंत नम्रपणे पालन करा तिचं, की आपली संघटना महाराष्ट्रामध्ये खूप काही चांगलं काम करत आहे. आपली संघटना महाराष्ट्रामध्ये अनेक काही दखली घेत आहे. आपण ज्या वेळेस खासदारकीच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकला होता त्यावेळेस आपल्याला नाशिक जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करून त्यांनी संबंधित मंत्र्यांना हे पत्र पाठवलेले आहेत. तुम्हाला ग्रुपला पण पाठवलेले आहेत मी. आणि संबंधित मंत्र्या महोदयांना पाठवून यावरती तातडीने त्यांनी चौकशी लावलेली आहे. एक लक्षात धरा ही गोष्ट, कारण सरकारी काम आणि सरकारी काम 6 महिने थांब, आपल्याला काही लगेच न्याय मिळत नसतो. कारण हे पत्र आपण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये दिलं होतं आणि त्या पत्राचं उत्तर आपल्याला आत्ता आलं, म्हणजे 3-4 महिने खासदारकीच्या निवडणुकीला झालेले आहेत. आता आपल्याला परत एक पुढची बाजू अशी की जर आपल्याला ह्या महिन्यामध्ये जर पेमेंट नाही पडलं, ह्या महिन्यात पेमेंट जर नाही पडलं तर आपल्याला परत आमदारकीच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा, एक लक्षात धरा. आणि तो बहिष्कार टाकण्यासाठी आपण प्रत्येक तालुक्यामध्ये ती मोहीम राबणार आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये आपण तहसीलदार आणि निवडणूक अधिकाऱ्याला पत्र देत असताना तुम्ही सगळ्यांनी तिथं जातीने उपस्थित राहायचे. जर यांनी 5 वर्ष आपल्यासाठी काही करणार नाहीये तर पुढील 5 वर्ष काय आहे भविष्य देणार आहे आपल्याला. म्हणून यांना यांचे डोळे उघडण्यासाठी आजच यांना आपण यांना जागृत करायचं या गोष्टी लक्षात धरा की आपल्याला आक्रमक झाल्याशिवाय कुठंच काही मिळणार नाही. तुम्ही येवल्याचा मोर्चा बघितला काही जणांनी, तुम्हाला असा मोर्चा कधी बघायला पण मिळाला नसेल. बघितलाय तुम्ही कधी असा मोर्चा?
येवला डिपार्टमेंट, येवला पोलिसांनी ते ग्राह्य सुद्धा धरलेलं नव्हतं की इथं एवढे लोक येतील. त्यांनी फक्त 2 टाळके पाठवले, 2 पोलीस पाठवले. पण माझ्या SPशी बोलणं झालेलं होतं, DSPशी बोलणं झालेलं होतं. आम्ही स्वतःच SPना पत्र दिलेलं होतं आणि SP साहेबांनीच आम्हाला काय सांगितलं का मी तुमच्या पाठीशी, तुम्ही गरिबांचा प्रश्न घेऊन चालतात, मी तुमच्या पाठीशी, तुम्हाला परवानगीची गरज नाही. त्यांनी आपल्याला SRP, military, police सगळे काही पुरवलं. आणि ज्या तालुक्यामध्ये ज्या भुजबळाचा माझा एक मिनिटही जमत नाही, ज्या छगन भुजबळाचा माझा एक मिनिट सुद्धा जमत नाही, त्या तालुक्यात त्यांच्या टिचावर नाकावर मारून आपण मोर्चा काढला. तुमच्या लोकांच्या डोक्यात एक गैरसमज आहे की लाडकी बहीण योजना ही आपल्याला नव्हती. एक लक्षात धरा, लाडकी बहीण योजना ही आपल्याला नव्हती. शासनाच्या GR मध्ये आजही नमूद आहे की जे अनुदान घेतात, ज्यांना अनुदान मिळतं, अनुदान पगार मिळतो, त्यांच्यासाठी ही स्कीम नव्हती, त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना नव्हती. ज्यावेळेस आपण येवल्या तालुक्यात भव्य असा मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये लाडकी बहीण योजनेचे बॅनर हे पहिल्या 2 पुढे होते आणि आपण येवल्याच्या माध्यमामधून तो सरकारपर्यंत संदेश पाठवला, तो IBN लोकमतला गेला, Zee 24 तासला गेला, ABP माझा चॅनलला बातम्या गेल्यानंतर त्या शासनाने 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला ते लागू केलं. तो खऱ्या अर्थाने आपल्या संघटनेचा विजय. इतर कुठल्याही संघटनेने ती जबाबदारी घेतली नव्हती, पण मी त्याचं नियोजन काळजीपूर्वक केलेलं होतं, कारण लाडकी बहीण तर अनेक आपल्याला काही स्कीम आहेत. आता मी तुम्हाला दिवाळीनंतर तुमच्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना परत, दिवाळीनंतर मी प्रत्येक कामगाराची पॉलिसी काढणार आहे. आपण शासनाकडून आपण त्याची अपेक्षा करतोय, पण शासन आपल्याला अजून काही दाद देत नाही. म्हणून मी दिवाळीनंतर, आपल्या दिवाळीनंतर ज्या मिटिंगा होणार आहेत त्या मिटिंगमध्ये आपण 50 रुपयामध्ये एका वर्षाची पॉलिसी मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे उद्या जर काही घटना घडली, मी संघटना म्हणून तुमच्यासाठी 10,000 रुपयाची मदत करतोच, बरोबर ना? काही घटना घडली पण तुम्हाला ओरिएंटल कंपनी या कंपनीच्या माध्यमामधून तुम्हाला 50 रुपयाचा इथं माणूस येणार मिटिंगला, तो तुमचा रिसर फॉर्म भरणार आणि तुम्हाला रिसर 50 रुपयाची पावती देणार. ज्यांची पण 50 रुपये भरण्याची त्यांनी भरा, ज्यांची नसेल त्यांची संघटना भरेल.
पण प्रत्येकाची पॉलिसी मी दिवाळीनंतर जेवढे कामगार आहे आपले, जेवढे सभासद आहे, या सर्व सभासद लोकांच्या पॉलिसी आपण दिवाळीनंतर 50 रुपयाप्रमाणे काढणार आहे. म्हणजे उद्या तुमचं शाळेतच नाही, उद्या शेतात बी काही झालं तरी तुम्हाला 2 लाख रुपये मिळतील. 2 लाख रुपये तुम्हाला आरामशीर मिळतील. म्हणजे मिटिंगला आले तुम्ही आणि काही झालं धडकवलं एखाद्याने तरी तुम्हाला दवाखान्याचा खर्च मिळेल. परंतु आम्ही सगळ्यांनी विचार करून आणि कंपनीशी आमची काही चर्चा होऊन नाशिकच्या कंपनीशी माझी चर्चा झालेली आहे आणि ते दिवाळीनंतर आपल्या ज्या ज्या तालुक्यामध्ये मिटिंग होणार आहे त्या त्या तालुक्यामध्ये इथं येऊन 50 रुपयामध्ये आपली आपली पॉलिसी फाडणार आहे. ही एक दुसरी गोष्ट संघटनेची, ही एक महत्वाची बाजू. दुसरी गोष्ट अशी की आपण जी वर्तमान कामगार संघटना याची एक नवीन नोंद केली आता की तुमच्या गावामध्ये प्रत्येक कामगाराला पेट्या भेटू राहिल्या, बरोबर आहे? त्याच्यासाठी 1000-1200 रुपये खर्च करावा लागतो तुम्हाला, करावा लागतो ना? किती लोकांना पेट्या भेटल्या? किती खर्च केला तुम्ही? किती? बर, आता तुमच्यासाठी गुड न्यूज. या वर्तमान कामगार संघटना म्हणजे महाराष्ट्र लघु उद्यम, महाराष्ट्र लघु उद्यम म्हणजे ते कामगारांचं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसच्या परवानग्या आपल्याला एवढ्या 8 ते 4 दिवसामध्ये त्या परवानग्या आपल्याला मिळणार आहे. आणि ज्या वेळेस त्यांच्या परवानग्या आपल्याला मिळाल्यानंतर या पुढील ज्या स्कीमा येतील, या पुढच्या ज्या स्कीमा येतील त्या स्कीमा तुम्हाला वर्तमान कामगार संघटनेच्या माध्यमातून इथे मिळणार आहेत. म्हणजे ज्यावेळेस आता आपल्याला परवानगी मिळाली, आपण जेवढे सभासद आहेत या सर्व सभासदांची लिस्ट मी त्या कामगार ऑफिसला देणार आहे आणि कामगार ऑफिसला दिल्यानंतर तुमचा फॉर्म भरला जाणार आहे आणि तुम्हाला तिथून एक आयडेंटिटी कार्ड इश्यू केला जाणार आहे. त्या आयडेंटिटी कार्ड इश्यू केल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीच्या पात्रतामध्ये आहे, म्हणजे तुम्हाला इथं नवा पैसाही खर्च नाहीये. तुम्हाला ऑलरेडी मी त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून, महाराष्ट्रातल्या सदनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ज्या ज्या ठिकाणी आपली मीटिंग असेल आणि त्यांचं जे जे सरकारी प्रोडक्ट येणार असेल, आता भांडे चालू आहे आणि पेटी चालू आहे, आता पुढील वर्षी काय येतं मला माहित नाही, पण जे येणार असेल त्यांची गाडी आपण जिथं आपली मीटिंग असेल त्यांची गाडी इथं बोलून घ्यायची.
हे माझ्या संघटनेच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा 100% प्रयत्न करणार. आणि ह्या दोन गोष्टी माझ्या डोक्यात होत्या आणि मी त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. फक्त आता तुम्ही जास्तीत जास्त सभासद करा, जास्तीत जास्त लोक आपल्याला जोडा, कारण ह्या इतर संघटनेचे जे काही पदाधिकारी, आता कोण काहीतरी बोललो वाटतं की आपल्याला प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वस्तीवाडीवरती जाऊन प्रत्येकाने फिरायचंय. दादा, मी याच्या विरोधातला माणूस. हे कोणत्या संघटना काम करतात माहिती आहे तुम्हाला? ज्यांना पैसे कमवायचे ते लोक बायका रोजांना ठेवतात, पुरुष रोजांना ठेवतात. वैजापूरमध्ये तेच चालू आहे. नाही नाही नाही, वैजापूरमध्ये तेच चालू आहे. लोक हुसकून जातात तरी ते येतात. नाही, लोकांचं हे बघा, आपला जो आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे, इथपर्यंत बरोबर आहे. पण लोकांच्या दारात जायचं आणि आपल्याकडे बोलवायचं हे माझ्या रक्तात पण नाहीये. ज्याला वाटल तो येईल, ज्याला वाटल तो जाईल, कारण ते आपल्या सालगाडी नाही आणि आपण त्यांच्या सालगाडी नाही. पण आपण संघटना म्हणून उत्तम कामगिरी करतोय आणि आपण देण्याचा 100% प्रयत्न करणार आहेत. कारण मलाही पारितोषिक मिळवायचं आहे, मलाही शासनाचं पारितोषिक मिळवायचं आहे. आणि ह्या गरिबांचा आशीर्वाद घेणं म्हणजे मला तू खोटं नाही सांगत, मला अटॅक आला आणि ह्या तुमच्या गोरगरिबांच्या आशीर्वादामुळे मी आज जगलेलो आहे. जी काय परिस्थिती झाली होती ती डॉक्टरांना माहिती आहे की मला नॉर्मल अटॅक आलेला होता, पण आज मी केवळ तुमच्या लोकांमुळे जगलेलो आहे. एक लक्षात धरा ही गोष्ट. आणि म्हणून माझ्याकडनं तुमच्याशी कधी बेमानी होणार नाही. मी तुम्हाला प्रेमानेच सांभाळणार आहे. मी तुम्हाला कधी माझ्याकडनं दुराव होऊन देणार नाही. तुम्ही किती दुरावले तरी माझ्याकडनं दुराव होऊन देणार नाही. एक लक्षात धरा ही गोष्ट. मी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला जे सरकारचं देता येईल ते देण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे. कारण सरकारच्या स्कीम हे अनेक असतात, पण त्यावरती तुम्ही अवलंबून राहू नका. कारण सर आपल्याला पॉलिसी देणार आहे, सर आपल्याला भांडेकुंडे देणार आहे, पण ती लढाई नाही आपली, ती माझी एक स्वतःची बुद्धी आहे आणि मला माहिती आहे कुठून काय मिळवायचं, कुठून काय नाही मिळवायचं. कारण हे मंत्रालय मी पायाखाली तुडवलेला माणूस आहे. हे अनेक आमदार मी खिशात घेऊन फिरतो. हे आमदार काही लय मोठे नाहीये, पण ज्यावेळेस आपली लढाई लढायची येते त्यावेळेस आपल्याला रोडवरतीच उतरावं लागतं आणि रोड उतरल्याशिवाय आपल्याला कोणी काही देणार नाही. एक लक्षात धरा ही गोष्ट. गरीब असून तर काहीच देणार नाही. कारण आता आपल्या शालेय पोषण आहाराच्या लोकांची मानसिकता अशी की जे लोकांचं होईल ते आपलं होईल, आणि याच्यामुळे तुमच्यावर अन्याय होतोय.
तुमचं होईल तसं आमचं होईल. आता मी तुमच्या ज्या पेपर कुठे आहे? हा,
आता समोर आमच्या
हॅलो हॅलो, हे बघा, आता जे लोक म्हणतात ना तुमचं जसं होईल तसं आमचं होईल, पण ह्या संघटनेचा रूल वेगळा आहे. या संघटनेने, या वर्तमान कामगार संघटनेने तुमचे जेवढे माझे जेवढे सभासद आहे या संघटनेचे, हे तेवढे नावं प्रशासनाला दिलेले नावं आहे. एक लक्षात धरा ही गोष्ट की आम्हालाही माहिती आहे की त्या कर्मचारी, आता ते गंगापूरचा एक विषय, ती महिला संघटनेचे अध्यक्ष, ती महिला संघटनेची सभासद नाहीये, सभासद नाहीये नसल्यामुळे तिला कामावर घरी बसावं लागलं.
आता आमच्या संघ, आमच्या शाळेत एक जणी ती आम्ही प्रत्येक मिटिंगला येतो, ती फक्त एकच मिटिंगला आली, परत आलीच नाही.
आता तुमच्या शाळेचा प्रश्न वाढणार आहेत ना, यांना कामावर लावण्याची जबाबदारी माझी, बरोबर आहे. आणि बुधवारी तुमच्या शाळेला समजेल, जर योगा तीच बाई नाही निघाली तर बरं होईल.
ती म्हणजे प्रत्येक मिटिंगला नाहीच म्हणतीये.
आता ह्या ताईचं जे काम आहे ना, ह्या ताईचं काम मी एवढ्या 8 दिवसामध्ये तुमच्या नाव लावल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. आणि राहिला लाडगावच्या ताईचा प्रश्न, आता एक वैजापूरच्या लोकांनी एक लक्षात धरा, तुमच्या काय कामात करून घ्या. बुधवारी आपल्याला यांचे परत पेपर दाखल करायचे आणि बुधवारी यांना त्या अधिकाऱ्याला 5 दिवसाचं लिमिट द्यायचं. सहाव्या दिवशी ह्या 2 महिलांसाठी जर आपल्याला उपोषणाला बसायची परिस्थिती निर्माण झाली तर कोण कोण येणार? वैजापूर तालुक्यातून, फक्त वैजापूर तालुक्यात, इतर तालुक्यातून नाही, वैजापूर तालुक्यातून पुरुष मंडळी कोण येणार? एक लक्षात धरा की 6 दिवसानंतर तुम्हाला ग्रुपला मेसेज येईल आणि ह्या 2 महिला कामावर लावल्याशिवाय आपल्या संघटनेचा विजय होणार नाही. आणि जर हा दहशत आपण जर मानला नाही, हा दहशत जर तुमच्या वैजापूर तालुक्यात जर केला नाही तर गावातील माजल बोके हे आपल्या बोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही. हे गावातील जे नासवंत लोक आहेत ना, हे राजकीय लोक आहेत ना, हे राजकारणातील लोक शाळेचा विकास करायचा सोडून देतात आणि शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांमध्ये डोकं घालतात. जर यांना आपण एका व्यक्तीला जर गजाआड जर केला ना तर परत ह्या वैजापूर तालुक्यातील एकही व्यक्ती आपल्या नादी नाही लागणार बुवा.
आणि ह्या लाडगावच्या ताईच्या माध्यमामधून मी आला टाईम तर त्यांच्या गावातल्या माणसाला जलबंद सुद्धा करेल. फक्त त्या साथ त्यांनी व्यवस्थित दिली पाहिजे. हा, नाहीतर तुम्ही पोलीस स्टेशनला जबान बदलायची आणि संघटना तोंडावर पडायची ही गोष्ट बिलकुल करणार नाही. कारण
आपण पण त्यांच्यासाठी मारायला पाहिजे.
मला येवल्यामध्ये तो किस्सा घडलेला आहे, तो परत माझ्याबरोबर इथं तरी घडता कामा नये. कारण मी शेवट सामदंड भेद वापरणारा माणूस आहे. ज्यावेळेस आपण पोलीस स्टेशनला जाणार आहे, तक्रार दाखल करणार आहे, त्यावेळेस म्हणायचं नाही का माझ्या गावचं आहे, मग सर मला आता त्रास होतोय, ही गोष्ट बिलकुल म्हणायची नाही. एकदा तक्रार दिली दिली, तो संघटनेकडे 10 वेळा आला पाहिजे. परत शिक्षक सुद्धा 10 वेळा परत संघटनेकडे आला पाहिजे. जो आपला निर्णय ठरत त्या निर्णयाप्रमाणे ठामपणे राहायचं, एक लक्षात धरा ही गोष्ट, कारण तरच आपल्याला न्याय मिळणार आहे, नाही तर असा न्याय मिळणार नाहीये. तुम्ही काम येड्यावानी काम करतात, 2500 रुपये काम करतात, काय मिळतं तुम्हाला? आणि त्याच्यात त्या 2500 रुपये तुमची गुलामगिरी, तुम्ही त्यांचे सालगडी. काय मला नाही वाटत तुम्ही त्या शाळेवरती तुमच्याशी प्रेमाने काही बोलत असतील कोणी. फक्त याच्यातले कमीपैकी लोक आहेत का त्यांच्याशी प्रेमाने बोलत असतील, पण तुम्ही 100% गुलामगिरीतले लोक आहात. 2500 रुपये गुलामगिरी करतात. फेका बरं उद्या जर त्या शिक्षकाला सांगा मी झाडलोट करत नाही, तुझे जनावर जे होईल ते करून घे म्हणा.
आम्हाला मागच्या वेळेस म्हणलं होतं, भेटायला राहणार आम्ही नाही राहायचं, आम्ही नाही राहायचं, आम्ही
तुम्हाला इतर संघटना कोणी सांगणार नाही, मी तुमचं मनोबल वाढवतोय. तुम्ही तुमच्या मनोबलप्रमाणे तुमच्या हातात, मी ते सांगतोय तुम्हाला, ऐका, मी तुम्हाला ते सांगतो की तुम्ही शाळेमध्ये काम करत असताना तुमच्या मोबाईलमध्ये तो GR आहे, तो GR घडी करून ठेवा फक्त, आणि त्या शिक्षकाच्या तोंडावर मारा, हा GR वाच म्हणा, तू मोठा आहे का तो GR मोठा आहे? शासनाने काढलेला GR आहे तो, त्याच्या तोंडावर फेकून मारा तुम्ही.
आमच्या शाळेवर झालं होतं, आमच्या शाळेवर आमची यांची बारी झाली म्हणून तुम्ही राहा, या बायांना नाही पाहिजे. आमची बारी झाली आता या बाया राहणार. आमच्या गावात आमच्या गावात त्या बाया राहणार.
नाही, ही गोष्ट आहे बघा, तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगू का, कामावरून कोणी कोणाला काढू शकत नाही. दादा 2 मिनिटं की कामावरून हा गैरसमज काढून टाका तुम्ही, तुम्हाला कामावरून काढून टाकतील हा गैरसमज काढून टाका. कारण ज्यावेळेस तुम्ही संघटनेकडे येणार आहे त्यावेळेस संघटना तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार आहे. हे लोक कोणी नाही आला चालत, पण मी एकटा काफी त्या लोकांना.
त्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी एकटा काफी, एक लक्षात धरा ही गोष्ट. पण तुम्ही स्वतःचा मनोबल वाढवा की आपल्याला काय काम करायचंय, काय आणि काय काम नाही करायचंय, या गोष्टीचा तुम्ही स्वतःचा मनोबल वाढवा. आणि मनोबल वाढवल्यानंतर त्या शिक्षकाला जसंच तसं उत्तर द्या, त्या शालेय व्यवस्थापन समितीला जसंच तसं उत्तर द्या. एक लक्षात धरा ही गोष्ट. शासनाने GR काढलेला आहे, शासनाच्या GR पेक्षा तुमचा शिक्षक मोठा नाहीये, शासनाच्या GR पेक्षा तुमचा शालेय व्यवस्थापन समिती मोठी नाहीये. आता परत नवीन GR आलेले आहेत, आता तुम्हाला तालुका वाईज प्रमाणे GR आलेले आहेत, शाळेमध्ये प्रत्येक तालुक्यात आलेले आहेत. एक लक्षात धरा ही गोष्ट की त्याच्याकरता तुम्ही तुमच्यामध्ये सुधारणा करा. मी इथं किती काही बोललो पण तुम्ही तिकडे जाऊन चुकीचेच कामं करता. मी किती काही सांगितलं तरी तुम्ही जाऊन चुकीचेच कामं करता. या चुकीचे कामं करू नका. शहाणे असेल तर चुकीचे कामं करू नका, कारण तुमच्यामुळे 2,37,000 लोकांचं नुकसान आहे. शालेय पोषण आहाराचे कर्मचारी ना केवळ एका विचाराने काम करत नाही, म्हणून 2,37,000 लोकांना हे शासन बोटवर खेळवत आहे. त्याला कारणीभूत आम्ही, तुम्ही संघटना म्हणून काय करणार तिथं? आम्ही संघटनेपुढे काही प्रश्न कमी नाही राहते, अनेक संघटनेपुढे प्रश्न राहतात. तुम्ही जर एका विचाराने आले तर आम्हाला काहीतरी करता येतं. समजलं तुम्हाला या गोष्टी? आणि आता सह्या कोणाच्या राहिल्या असेल त्यांनी मला ह्या लेटर पॅडवरती, मॅडम कोणाच्या राहिल्या, किती राहिल्या साहेब? तुमची सही झाली का? हा, आता त्या लेटर पॅडवरती मला तुमच्या सह्या आणि मोबाईल नंबर घेतले त्यांचे, मोबाईल नंबर घेतले का? मोबाईल नंबर घेतले?